अरे गेलो असतो ए.
नको नको. काय गणेश शेठ?
काय नाही बाबा, बसलो निवांत.
चायला मजा आहे बा.
हा मग शेतकरी राजाचे त्याची मजाच असती.
आयला पण मी पार वैतागलोय राव या नोकरीला, काय सांगतो.
हा ना.
आपण करावंच लागत ती नोकरी. नोकरी नाही करतो ते या गाडीचा ई एम आय भरायचा आहे, फ्लॅटचा ई एम आय भरायचा आहे, सोपं नाही.
हा रे, ते बरोबरच आहे.
गणेश शेठ, अं, केशवला पाहिलं हो?
वावराक जाताना पाहिला बा मी त्याच्या.
गणेश शेठ, येऊ का मग? ए काय रे करतो?
काम.
चल ना जरा फिरून येऊ.
नाही, काम आहे मला.
अरे गावात जाऊन येऊ ना, चल चहा पिऊन येऊ, चल.
नको, तू ये जाऊ.
अरे चल ना.
जा बोललो ना एकदा.
केश दाखवणार याला.
काय नाही रे, एखाद्यासाठी आपण सारखं अवेलेबल असेल ना तर त्याला आपली किंमत नाही राहत.